बरोबर सेम आयज मिटींग जालेली पळय तेजेर दोगूय बराबर आसा.
जनता पार्टीची कोर टिमीची रुटीन मिटींग जी जाता तीच मिटींग आयज आशिल्ली. पार्टी अध्यक्ष आनी हांव मेळून एकंदर पार्टीचे सगळे कार्यक्रम, एक म्हणजे वंदे मातरमचो कार्यक्रम आसा, सरकारी कार्यक्रम करता. वंदे मातरमाक 150 वर्सां पुराय जाल्ली सॉंग म्हणून ह्या विशयाचेर 7 नोव्हेंबरा दीस वेगवेगळे कार्यक्रम आयोजन केला. 7 नोव्हेंबरा दीस पुराय गोंयभर सगळे गव्हर्मेंट ऑफिसीस तालुका लेवलाचेर 10 वरांचेर वंदे मातरम हें सॉंग पुराय गोंयभर सगळी कडेन गुंजतलें. शाळांनी, तालुका ऑफिसीस सगळी कडेन दिसतलें. तशेंच तो कार्यक्रम पार्टीच्या लेवलाचेर पार्टी ऑफिसांनी आसा. That is one. Birsa मुंडाच्या कार्यक्रम जयंतीच्या निमित्तान पुराय 15 नोव्हेंबर पर्यंत वेगवेगळे कार्यक्रम तालुका लेवलाच्या पर्यंत जातले. ताजी SIRचेर आमची routine special intensive revision of the roll हाजेर चर्चा एकंदर, कारण it is a big exercise. 4 November पासून 4 December, being a political party, it is issue is important for us. So that ताजेर सगळी चर्चा कशें जातलें ताजेरूय सुरू जालें. जिल्हा पंचायत इलेक्शन ताजेर जेन्ना 14 13 तारखेर इलेक्शन लागलां, सो ताजें एकंदर प्रिपेरेशन कशें जावपाचें, कितें त्या संदर्भात. आनी म्हत्वाचो विशय, 28 नोव्हेंबरा दीस ऑनरेबल प्रायम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी गोंयांत येता. पर्तगाळ मठात प्रभू रामचंद्राची 77 फूट उंचीची मुर्तीचें अनावरण. त्या एकंदर कार्यक्रमाचें डिस्कशन आनी हें तें आयच्या कोर मिटिंगेत जालें.
पोंडा बायपोलाचेर कितें जालें डिस्कशन? पळय सेम पोंडा बायपोल.
बायपोल लागोनी पयलीं.
ओके.